श्री स्वामी समर्थ. आजच्या गोष्टीचे नाव आहे विठ्ठलाने स्वतः ज्ञान न देता गुरूंकडे पाठवले. एकदा सर्व संत मंडळी जमली होती. तेव्हा मुक्ताबाईने गोऱ्या कुंभारांना सांगितले की सर्व संतांची परीक्षा घ्या. त्यांनी एक लाकूड घेतले आणि लाकडाने सगळ्यांच्या डोक्यावर एक एक थापटी मारली. जेव्हा नामदेवांच्या डोक्यावर थापटी बसली त्यावेळी ते काहीच बोलले नाहीत, पण रागाने त्यांचे तोंड फुगले. त्यांनी अहंकाराने विचार केला, मातीच्या भांड्यासारखी माझी परीक्षा होऊ शकते का? नंतर गोरा कुंभारांनी सांगितले, नामदेव सोडून सगळ्यांची मडकी पक्की आहेत. हे ऐकून नामदेव विठ्ठलाजवळ आले आणि घडलेली सर्व घटना त्याला सांगितली. देवाने सांगितले, मुक्ताई आणि गोरोबा म्हणत आहेत की तुझे डोके कच्चे आहे, तर तू खरोखरीच कच्चा आहेस, कारण तू सद्गुरूंचा आश्रय घेतला नाहीस. माझा विसोबा खेचर म्हणून एक भक्त आहे, त्याच्याकडे तू जा, तो तुला ज्ञान देईल. santNamdev visoba खेचरांकडे आले. तेव्हा विसोबा खेचर महादेवांच्या पिंडीवर पाय ठेवून झोपले होते. हे पाहिल्यावर नामदेवांनी विसोबांना सांगितले, शिवलिंगावरून आपले पाय बाजूला काढून ठेवा. त्यावेळी विसोबांनी नामदेवांना सांगितले, ज्या ठिकाणी शिवाचे अस्तित्व नाही अशा ठिकाणी तू माझे पाय काढून ठेव. नामदेव जिथे जिथे पाय ठेवायचे तिथे तिथे शिवलिंग प्रकट होत असे. त्यामुळे सगळा गाभारा शिवलिंगांनी भरून गेला. हे पाहून नामदेवांना आश्चर्य वाटले. त्यावेळी विसोबा खेचरांनी सांगितले, भगवंत सर्वत्र आहे, पण या इंद्रियांनी आपल्याला त्याची जाणीव होत नाही.
नामदेवांच्या ठिकाणी भक्ती होती. गुरुकृपेमुळेच सर्वत्र ब्रह्म आहे याचे त्यांना ज्ञान झाले. थोडक्यात या गोष्टीवरून आपल्या असे लक्षात आले की असं म्हणतात की मातृऋण, पितृऋण व गुरुचे ऋण कधीच फिटत नाही. व्यक्तीच्या जन्मानंतर त्याचा पहिला guru असतो आई. मग आयुष्याला मार्ग दाखवणारा आपला मार्गदर्शक guru. खरं तर जी व्यक्ती आपल्याला नवी वाट दर्शवते, जीवनाला गंध देणारं नवं ज्ञान देते, आपली चूक नकळत सुधारते, ती व्यक्ती जीवनात आपल्या गुरुच्या स्थानी असते. शेवटी guru हा केवळ शिक्षक नसून एक जीवनसाथीच असतो, जो आपल्याला स्वतःची सर्वोत्तम आवृत्ती बनवण्यासाठी मार्गदर्शन करत असतो. ते शहाणपण सामायिक करतात, उदाहरणाद्वारे नेतृत्व करतात, रचनात्मक टीका देतात आणि अतूट समर्थन देतात. वैयक्तिक वाढ आणि यशासाठी गुरुचे मार्गदर्शन स्वीकारणे आवश्यक आहे. आध्यात्मिक guru आपल्याला आपली खरी ओळख करून देतात. आपल्याला अज्ञानामुळे असे वाटते की मी एक व्यक्ती आहे, पण खरे पाहता आपण व्यक्ती नसून एक आत्मा आहोत. म्हणजे देवच आपल्यात राहून प्रत्येक कृती करत असतो. पण अहंकाररूपी अज्ञानामुळे आपल्याला वाटते आपण प्रत्येक कृती करतो. समजा आत्मा आपल्यापासून वेगळा केला तर आपण काही करू शकू का? तेव्हा देवच सर्व करतो. तो अन्न पचवतो, तोच रक्त बनवतो, याची तीव्र जाणीव guru आपल्याला करून देतात. अशा प्रकारे santNamdev परमेश्वराच्या सगुण रूपाशी एकरूप होते. केवळ गुरुकृपेनेच त्यांना निर्गुण रूपाशी एकरूप होता आले. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.